श्वास आणि आपले जे हा एक्झरसाईज किंवा हा योगाचा अभ्यास करताना जर तू दोन्ही एकसाथ केले तर आपणाला दोन फायदे होतात. एक श्वसनाचा बी अभ्यास होतो आणि पोटाचा बी अभ्यास होतो आणि जास्तीत जास्त आपल्या पोटाला लाभ मिळतो. तर दुसऱ्या पद्धतीने आपल्याला हाच अभ्यास कसा करता येईल ते पाहूया आपण. पाय उचलायचा आहे, पोटावर दाबायचं आहे, नाक लावायचं आहे, सोडायचं आहे. दुसरा पाय उचलायचा आहे, नाक लावायचं आहे, सोडायचं आहे. तर हा अभ्याससुद्धा आपल्याला कसा करता येईल व्यवस्थित तेही पाहूया आपण. खास पोटासाठी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हे झालं एक एका पायाने. आता दोन्ही पायाने करायचं आपल्याला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तर हे पहिला अभ्यास आणि हा दुसरा अभ्यास दोन्ही जर एकत्र केले तर आपल्याला त्याचा डबल फायदा मिळतो. आपल्याला पोटातले सर्व अवयव ॲक्टिव्ह होतात आणि डायबिटीससारख्या आजारापासून आपण बाजूला होतो किंवा डायबिटीस आपल्याला होणार नाही. पण हा अभ्यास तुम्ही रोज करा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना.